आज दोन महापुरुषांचा जन्मदिवस आहे. एक थोर दिवंगत हिंदू हृदय सम्राट वंदनीय श्री बाळासाहेबजी ठाकरे. त्यांचं हिंदुत्वाविषयी किती प्रेम होतं. त्यांचं एक वाक्य मी तुम्हाला सांगतो. ते म्हणायचे, हिजडे वो नहीं होते जो साड़ी पहनकर घूमते हैं, हिजड़े तो वो होते हैं जो हिंदू होकर हिंदू का विरोध करते हैं. दुसरे आहेत राष्ट्रनायक, महान देशभक्त, आझाद हिंद सेनेचे अध्यक्ष वंदनीय दिवंगत श्री सुभाषचंद्र बोसजी. त्यांचीही देशभक्ती आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्यांचं एक महान वाक्य होतं, ते म्हणायचे, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. अशा दोनही देशभक्तांना आज त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, साष्टांग प्रणिपात. भारत माता की जय.